नमस्कार मित्रांनो, पुढील प्रोमोमध्ये अधिपती अक्षरा एकमेकाच्या प्रेमात भान हरपतात. चारुहास मात्र त्यांच्यासाठी मस्त प्लॅन बनवतो. चारुहास अक्षराला म्हणतो, तू आणि अधिपती बाहेर कुठेतरी फिरायला जावं अशी माझी इच्छा आहे. अक्षरा म्हणते, बाबा एवढ्या गडबडीत कसं जाणार ना, नको नको आत्ता नको. चारुहास म्हणतो, हे सगळं मी ठरवणार, मी ऑर्गनाईज करणार, तुम्ही फक्त बॅग भरायची आणि निघायचं. भुवनेश्वरी म्हणते, नाही ते आता कुठे बी जाऊ शकत नाही. तेवढी रागात बोलते. चारुहास म्हणतो, तुला कोणी विचारलं का? आणि काय गं, ते जाणार नाही जाणार हे ठरवणारी तू कोण? तुला किती बोललं तरी तुला कळत नाही का गं? एक गोष्ट लक्षात ठेव भुवनेश्वरी, तू त्यांना जेवढी अडवशील ना तेवढे ते जास्त जवळ येणार आणि त्यासाठी मी त्यांना मदत करणार. आणि काय झालं जर अधिपतीला तुझ्याबद्दल आज माहिती नाही, पण जेव्हा त्याला माहीत होणार तेव्हा तुझं काय होईल याचा काही विचार केला का? पण भुवनेश्वरी मात्र खूप रागात असते. तुम्हाला काय वाटतं, ह्या भुवनेश्वरीचा माज उतरायलाच हवा का? हे कमेंट बॉक्समध्ये नक्की सांगा. नवीन अपडेट जाण्यासाठी लाईक आणि सबस्क्राईब करा. धन्यवाद.